अरे चला रे, घाला काय चला.
ए, एक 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 पाठी या.
चल मारू सरपंच. अरे चल ना मागे. ए, चला लाईन पुढं.
ए बघ आलं याच्यामध्ये.
जाई चप्पल घाल.
ते नंतर दे, थांब. दे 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 काय येईल तर दे.
चप्पल मारायला माणसाला.
जर माझी मुलाखत वगैरे घेत ना जरा.
सात नंतर.
ए पुंजाची मुलाखत घेतो.
यस.
हो गोटे महाराज, हो गोटे महाराज, प्रसादीला या, प्रसादीला.
आलाय ना बरोबर.
प्रसादी हे प्रशांत तिकडे पण बसले सगळ्यांना दे.
प्रसादी प्रसादी आहे. हे बघ, प्रसादी आहे. हे बघ डबल झाले रे.
दुपंजा प्रसाद घ्या.
मग तेच ना.
एम फॉर महेश.
आता आम्ही महेश बरोबर, आमचे महेश महेश एम फॉर महेशच्या घरी प्रसादीसाठी आलो आहेत.
आता तुम्ही कुठे आहात?
कशी वाटली प्रसादी?
आम्ही सार्वजनिक प्रसादी एकत्र करतो, तिथे खातो, मजा येते खूप, आनंद.
विचारतोय.
दाखव प्रसादी, दाखव आपली.
संपली.
एम फॉर महेश.
पहिल्यांदा ही भेटायची, आता हे बंद आलं.
आता फक्त फ्रूटच राहतात. पहिले का पहिले काजू भेटायचे, आता ऍपल फ्रूट वगैरे मिळतात.
काजू.
हे सगळे मित्रमंडळी आहेत, हे हे गावकरी आहेत.
तिकडे वाटून.
अरे ते थोडे लाजतायत जरा बोलायला.
हे आमचे
प्रमुख उपस्थिती, प्रमुख धडाडीचे कार्यकर्ते.
प्रमुख
हा, ते जम घेताना हाताला लागलंय, नाहीतर ते उत्कृष्ट एकदम गायक वगैरे आहेत.
बुवा बुवा पांडू बुवा
आणि हे आमचे
आणि हे पण हे पण बुवा आहेत, हे सुशांत बुवा उर्फ
हे कार्यकर्ता.
बोला काहीतरी सचिन बुवा, दोन शब्द बोला.
उर्फ पांडू. त्यांच्या देखील व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तुम्ही जरूर बघा.
सचिन बुवा दोन शब्द बोला तुम्ही.
काय सांगाल सर आपण? नाही ते जरा खातायत, जरा खातायत <laughs> त्यामुळे जरा.
थांब थांब जरा. लास्टचे दोन मिनिट, लास्टचे दोन मिनिटं सांग मला, जरा बोलतो मग मी.
हा, ते नंतर त्यांचा व्हिडिओ आम्ही टाकू
थोडं थोडं सहा मिनिटं व्हिडिओ बनव आणि आठ मिनिटं सांग मला, मी बोलतो.
हा हा नंतर. बरोबर बरोबर आहे तुमचं, कारण आता प्रसाद आहे ना, सकाळ भूक लागले, भरपूर जणांकडून गोळा केले. आता ते आरतीला.
ठीक आहे, ह्या वहिनी आहेत आणि हे दादा आहेत. चला, M for Mahesh, bye bye.
Bye bye, tata.
हा.